तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आपण याला कार्तिक पौर्णिमा देखील म्हणतो. तर आज त्रिपुरारी पौर्णिमेचा प्रारंभ हा सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी झाला आहे आणि आज मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांनी त्रिपुरारी पौर्णिमेची समाप्ती ही होणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा देखील म्हणतो. आजच्या दिवशी कार्तिक स्वामीचं दर्शन देखील घेतलं जातं. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती देखील लावल्या जातात. त्यासोबतच जे नदी किंवा ओढा जिथे असेल तिथे जाऊन दीपदान देखील केलं जाते. आज दीपदान करण्याला देखील महत्त्व आहे. त्यासोबतच दिवे आपण याला देवदिवाळी देखील म्हणतो, कारण की या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि सर्व देवांनी त्यामुळे दिवाळी साजरी केली होती, दिवे लावले होते, आनंद उत्सव साजरा केला होता. त्यामुळे याला देवदिवाळी देखील म्हटलं जातं. आज आपल्याला दिवे लावायचे आहे आपल्या घराच्या समोर. म्हणजे आपण जी दिवाळी साजरी करतो ती आपल्यासाठी असते आणि ही जी दिवाळी असते ही देवांची दिवाळी असते. तर आजच्या दिवशी आवर्जून दिवे हे लावा आणि महादेवांचा मंत्राचा देखील जप करा. भगवान श्रीहरी विष्णूंचं देखील या दिवशी स्मरण केलं जाते, कारण की 4 महिन्याचा जो चातुर्मास असते त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रिस्त असतात आणि महादेव हे संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळतात. आणि वैकुंठ चतुर्दशीला म्हणजे काल जी वैकुंठ चतुर्दशी झाली त्या दिवशी भगवान शिवशंकर हे श्रीहरी विष्णू यांना पृथ्वीचा संपूर्ण भार हे सृष्टीचा संपूर्ण भार हे सोपवतात आणि त्यानंतर चातुर्मासाची समाप्तीही होते. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट देखील त्यामुळेच म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी आपल्याला दिवे लावायचे आहे. तर दिवे कुठे कुठे लावायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. तुमच्या घराच्या जवळ जर कुठे नदी ओढा असेल तर तिथे दीपदान नक्की करावं, कारण दीपदान करण्याला आज खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे दीपदान करा. 750ची वात मिळून जी एक वात असते त्रिपुरवात देखील लावा. त्रिपुरवात लावण्यामागे हेच कारण असते की देवांनी त्रिपुरासुराचा नाश केला, असुराचा नाश केला. आपण ज्याला निगेटिव्हिटी म्हणू शकतो, तसंच आपल्या मनातली देखील निगेटिव्हिटी ही दूर व्हावी. आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक विचार यावेत, नकारात्मक विचार दूर व्हावेत. त्यासाठी देखील आपल्या जीवनातला जो अंधकार आहे तो दूर व्हावा यासाठी देखील त्रिपुरवात ही लावली जाते. त्यामुळे देखील तुम्ही त्रिपुरवात नक्की लावा. त्रिपुरवात तुम्ही घरी बनवू शकता किंवा बाजारात 750 ज्या वाती आहेत त्या विकत मिळतात, ते आणून देखील तुम्ही गाईच्या तुपामध्ये, शुद्ध गाईच्या तुपामध्ये लावू शकता. शुद्ध गाईचं तूप नाही मिळालं तर कुठल्याही तुम्ही तुपामध्ये त्रिपुरवात ही लावू शकता. त्यानंतर जे दिवे आहेत ते आपल्याला आवर्जून लावायचे आहे. एक दिवा जो आहे तो ईशान्य कोपरा, जो आपल्या घराचा जो ईशान्य कोपरा असते तिथे एक दिवा लावा. तुम्ही दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकू शकता किंवा सरसूचं तेल देखील टाकू शकता किंवा साधं तेल देखील तुम्ही टाकू शकता. जो पहिला दिवा आहे तो आपल्या देवांच्या जवळ लावा. त्यानंतर एक दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये लावा. त्यानंतर 2 दिवे आपल्या घराच्या बाहेर लावा. घराच्या बाहेर म्हणजे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दिवे लावा. त्यानंतर एक दिवा जो आहे तो तुळशीजवळ लावा आणि एक दिवा जो आहे तो आपल्या तिजोरीजवळ लावा. तर अशा प्रकारे आपल्याला हे दिवे लावायचे आहेत आणि पाच ठिकाणी आपल्याला हे दिवे लावायचे आहे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हे जे उपाय आपण करत असतो यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारायला देखील मदत होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्यावरती राहतो. त्यामुळे या दिवशी जशी आपण दिवाळी साजरी केली त्याचप्रमाणे ही त्रिपुरारी पौर्णिमेची देवदिवाळी देखील नक्की साजरी करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि भगवान श्री हरी विष्णू आणि महादेव यांचा देखील आशीर्वाद आपल्यावरती राहील. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवे लावा. त्यासोबतच आजपासून म्हणजे आज तुळशी विवाह देखील करू शकता आणि शेवटचा दिवस असतो तुळशी विवाह करण्याचा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी. आणि आजच्याच दिवशी कार्तिक स्वामींचं देखील दर्शन घेतलं जातं. याला कार्तिक पौर्णिमा देखील म्हणतात. त्यामुळे आज रात्री 9:58 तर पौर्णिमेची समाप्ती म्हणजे 2:58 पौर्णिमा समाप्ती होणार आहे. तर त्या काळामध्ये कार्तिक स्वामीचं दर्शन घेतलं जाते. परंतु जर तुमच्याजवळ कुठे मंदिर असेल, तुम्ही दिवसभरात कधी आज पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचं मंदिर हे उघडे असते तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊन येऊ शकता. आज रात्री देवाजवळ त्यासोबतच तुळशीजवळ ईशान्य कोपऱ्यामध्ये उंबरठ्याच्या बाहेर आणि तिजोरीजवळ दिवा नक्की लावा. आजचा जो दिवस आहे तो दिवाळीसारखा साजरा करा, कारण की ही देवांची दिवाळी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.